SangrambapuBhandare यांना संरक्षण द्या, भाजपची मागणी. पोलीस अधीक्षकांना निवेदन. समाज प्रबोधनकार SangrambapuBhandare महाराज यांच्यावर घुलेवाडी गावातील काँग्रेस समर्थक समाजकंटकांनी चालू कीर्तनात गोंधळ निर्माण करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांच्या वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. काँग्रेसचे माजी मंत्री BalasahebThorat यांच्या समर्थक समाजकंटकांनी केलेला हा हल्ला Hindutva च्या प्रखर विचारांवर केलेला हल्ला आहे. हे मोठे षडयंत्र व सुनियोजित कट आहे. हल्ला करणाऱ्या समाजकंटकांना तातडीने पकडून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी. तसेच समाज प्रबोधनकार हबप SangrambapuBhandare महाराजांच्या जीवास धोका असल्याने त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. या मागणीसाठी भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर शहर अध्यक्ष अनिल मोहिते, उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर व दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. या निवेदनात म्हटले आहे की समाज प्रबोधनकार SangrambapuBhandare महाराज हे घुलेवाडी येथील हरिनाम सप्ताहात कीर्तन करत असताना छत्रपती संभाजी महाराजांबद्दल प्रतिपादन करत होते. घुलेवाडी गावातील काँग्रेसचे माजी मंत्री BalasahebThorat यांच्या समर्थक समाजकंटकांनी चालू कीर्तनात गोंधळ निर्माण करून आरडाओरडा करत कीर्तन बंद पाडण्याचा प्रयत्न केला. तसेच SangrambapuBhandare यांच्यावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला. या समाजकंटकांनी त्यांच्या वाहनावर मोठमोठे दगड टाकून वाहनाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. या प्रकारामुळे कीर्तनासाठी जमलेल्या माता भगिनी व नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले व त्यांना त्रासाला सामोरे जावे लागले. काँग्रेसच्या समर्थक समाजकंटकांनी केलेला हा हल्ला Hindutva च्या प्रखर विचारांवर केलेला हल्ला असून हे मोठे षडयंत्र व सुनियोजित कट आहे. समाज प्रबोधनकार SangrambapuBhandare यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना अटक करून त्यांचा बोलता धनी कोण आहे याचा छडा लावणे आवश्यक आहे. ते काँग्रेसचे नेते माजी मंत्री BalasahebThorat यांच्या कार्यालयीन कर्मचारी पदाधिकाऱ्यांना चिथावणी देण्याचा सुद्धा पर्दाफाश करणे आवश्यक आहे. घुलेवाडी येथे झालेल्या गंभीर घटनेची दखल घेऊन आरोपींना तातडीने अटक करावी व समाज प्रबोधनकार SangrambapuBhandare यांना पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.